मित्रांनो, पंढरपूरमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि प्रशासनाने अलर्ट केलेला आहे. बघा, आपण गाडीतून मी प्रवास करत आहे, तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवतो. बघा किती पाणी आलेलं आहे. बघा, हे बघा, एवढं तुडुंब पाणी इथं पंढरपुरात आलेलं आहे. हा चंद्रभागा नदी हे तुडुंब गच्च भरलेली आहे. समोरच पुंडलिक मंदिर आहे. बघा, हे बघा, असं मंदिर आहे. मंदिराच्या निम्म मंदिर गेलेलं आहे, कळसापर्यंत पाणी जाईल याची शाश्वती आहे. बघा मित्रांनो, किती तुडुंब गच्च भरली बघा मंदिर. पायऱ्या सगळ्या पूर्ण बुजून गेलेल्या आहेत, पुंडलिक घाटाच्या पायऱ्या. आणि इकडं जे आहे नव्याने सुरू झालेलं इस्कॉन मंदिर प्रभू घाट, हेही भरलेलं आहे बघा. आता ह्या जुन्या हा नवीन पूल बांधलेला आहे, त्या पुलाला थोडंच पाणी, 4 फूट पाणी कमी बघा मित्रांनो. काही 4 फूट पाणी जर वाढलं, पाण्याची पातळी वाढली तर हा पूलही बुजून जाण्याची शक्यता आहे. पर्यटक पण इथं येतात फोटो काढण्यासाठी. बघा, पाणी वाढल्यामुळे अनेक घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.